त्या नाटिका का ठेवतो आपण.
हां.
पुढच्या वर्षी आठ तारखेला आपल्याला एकवीस लग्न लावायचे आहे जर जाल चावल.
अरे बापरे.
हो हो. मग आई वडील मुलांकडून त्याच्या आईबापाकडून काही घ्यायचं नाही आहे.
हम्म.
गावात जायचं, प्रत्येकाकडून शंभर रुपये वर्गणी करायची आणि एकवीस लग्न लावायचं.
हम्म. क्या बात आहे.
जे दुर्गादेवीला गणपतीला लोक जेवण देण्यापेक्षा त्या जेवणात काहीतरी झालं पाहिजे काहीतरी.
त्या जीवनामध्ये लग्न होऊन जातात. हां,
हं. ये ना, ये ना, कॅमेरा.
कम्प्युटर लॅब नाही. मित्र हो नमस्कार. आपण आलेलो आहोत स्वर्गीय रामजी रुडे शिक्षण व क्रीडा बहुउद्देशीय सेवाभावी संस्था उमरी पठार, Shri Bhauraoji Rude English medium school व ज्युनियर कॉलेज, उमरी पठार, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ इथे भेट देण्यासाठी आपण गडचिरोलीहून इथे आलेलो आहोत. खरोखर तीन वर्षाच्या फोनवरील संवादानंतर ही पहिली भेट माझी अतिशय अविस्मरणीय, कारण इथलं काम जेवढ्या मानवतेचं आहे तिथील येथील लोकसुद्धा तितक्याच प्रेम भावनेने आपल्याला हे सगळं कार्य करीत असताना दिसतात. अगदी सगळेच्या सगळेच. आज मला या प्रवासात जे काही अनुभव आले ते मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, पण लेखनातून सुद्धा ते व्यक्त होणार आहे. ही आपण त्यांची शाळा बघतोय. या शाळेचं संपूर्ण बांधकाम हे आत्ता जस्ट सुरू आहे आणि पहिलीपासून तर बारावीपर्यंत आणि इंग्लिश माध्यमातून हे शिक्षण या शाळेतून दिलं जात आहे. सन्माननीय रुडे सरांनी अतिशय शून्यातून हे सर्व एम्पायर उभं करीत आहेत लोककल्याणासाठी फक्त.
हो काय. आणि एस टी चालू करून टाकली सर.
अच्छा,
स्पेशल महामंडळाची एस टी येते, दोन घंटे आपल्या कॉलेजला थांबते, मुलांसाठी येते आणि मुलांसाठी भरून जाते.
हां, अरे वा,
हम्म.
खूपच म्हणजे आता काय ते शब्दामध्ये सांगू शकत नाही, इतकं मोठं काम सुरू आहे सर तुमचा.
स्वतःसाठी अजून टू व्हीलर नाही घेतली सर.
नाही, सुद्धा सुंदर नाही माझ्याकडे. मुला मुलांकडे गाडी नाही आहे. मुलगी नीट करत आहे, मुलगा जेडबी नागपूरला करत आहे, पण ते मी पैदल फिरतो, त्यांनाही पैदल फिरायला लावतो.
अरे वा वा,
आहे लोन आहे आपल्या गावाचा, परतफेड करायची
बरोबर. पण समाजसेवेने एकदम असं सर्वस्व त्याग करून करणारे.
नाही. इथं हौद बांधायचा सर मला.
अच्छा,
हम्म, हम्म, मोठा इकडे तिकडे. मित्र म्हणून काहीच करायचं नाही. सांग त्याला सांगायचं बाबा कम केलं तुम्ही काहीच नाही.
हम्म,
वर्षातून फक्त एक वेळेस उन्हाळ्याच्या मध्ये शंभर रुपये टाका, काहीच करू नका.
हा हा,
अशा कामासाठी देतात. त्यांना सांगायचं काहीच नाही बाबू, फक्त वर्षाचं तीन महिन्यात तुमच्याकडून नंबर एकच येईल, एक टँकर पाणी द्या फक्त.
बरोबर. बरोबर.
एका टँकरचे बस तेवढंच पाहिजे मला, काहीच नाही पाहिजे.
पैसे
नाही, हा प्लॅनच तुमचा गजब आहे. त्याच्यामुळे शंभर रुपये द्यायला कुणालाच काय वाढणार नाही.
काही काही नाही सर, शंभर दोनशे काही वाटत नाही मला.
आणि असल्या कामाला शंभर दोनशे पाचशे हजार माणूस देऊन देतो सर.
सांगणारे गोष्ट हो अशात नाही वेगळं आहे ना सर. आता याच वर्षी आमचं जर झालं असतं तर आठ मेला मी सगळं लग्न एकवीस लग्न ठरवलं होतं. मी गावाच्या लोकांना म्हणलं आपल्या गावाचे पैसे वाचले पाहिजे.
बरोबर.
तीन तीन लाख रुपये खर्च करतात, दहा रुपये शेकड्यानं पैसे काढून करतात ते ते पैसे जर वाचले आपले समजा तर आपलं एक सुदृढ होऊन जाते ना पूर्ण.
बरोबर. खरं.
गावाची वारा.
हां, आता आम्ही
नाही जमलं आहे मामा यावेळेस.
नाही जमलं कारण म्हणजे ते व्हायचं होतं, पाणीची व्यवस्था नव्हती, लग्नाचं जर नव्हतं, साहेबांची तारीख जर आठ तारीख भेटली असती संध्याकाळी जागरण आपण ते झालं असतं व्यसनमुक्तीवर.
हां,
आपण गडचिरोली नाटका करू, साहेबांना सांगितलेलं आहे आपण व्यसनमुक्तीवर पाहिजे आहे. कमीत कमी दोन चार लोकांनी तरी दारू सोडलं पाहिजे, नाचणारा धिंगाणा पाहिजे नाही मला, ऑर्केस्ट्रा नाही पाहिजे मला, मला असं पाहिजे.
हम्म. नाही नाही, सुंदरच करू सर. आता मी हे सगळं डोळ्यानं बघितल्यानंतर आता धिंगाणा.
हो, मी तुमच्या नाटिका स्वतः बघितल्या आहे, एकच प्याला झाला, त्याच्यानंतर संतान झालं, ते सगळं नाटिका बघितले त्यांच्या, मला तशा पाहिजे आहेत.
हां. हा. हा.
मी गावात दोन चार लोकांनी मला हां संतान चालेल ना सर, संतान बघितले ना,
संतांसारखी चालेल का सर मग? संतांसारखी चालेल? आता तुम्ही ते बघितलेच आहे. तशीच आता एक आशीर्वाद म्हणून निघालेली आहे ही, जी आता वृद्धाश्रमातून मी निघालो ना, मला तर वाटतं आता ती इथे फिट बसणारी आहे मग.
हो आशीर्वाद निघाले. हां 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 तीच ती तीच झाली. म्हणजे आईवडिलांना पोचलं पाहिजे तसं मला नाटिका पाहिजे.
नाही.
याचं असं आता कसं होईल, माझे दोन लाख रुपये गेले चालतील, पण दोन लाखामध्ये तीन जर कुटुंब सुधरत असेल, तीन जर बस बस झालं, पैसे भेटले, पैसे भेटले, आपण ठरवलं तसं आहे.
ब- सुधरत असेल तरी ते पैसे. बरोबर आहे सर, बरोबर.
बरोबर. लय बेकार आलो मामा, आपल्या गेला लढत माणसाला.
हलका करायला
जे तुम्ही नेहमी बोलत असाल ते आहे अहंकार.
हो, ते अहंकार आहे.
हा, म्हणजे आता अहंकार यावेळेस केली सर आम्ही थिएटरला केली अहंकार, खूप गजब, खूप खूप सुंदर जाते ते.
हां हो, नाही गजब अहंकार, अहंकारमधले सुंदर ते गाणं खूप आवडलं मला.
हा.
ते बोरकरचं.
बोरकर साहेबांचं.
मी फावल्या वेळा दोन वाजता जरी उठलो सर समजा, तर मी त्या नाटिकाचं पाहतो, मला ते शोक आहे पाहण्याचा, ते एक बघतो मी.
हा.
आणि तीन चार वाजता उठलो समजा तर मग ते पाटील आहे, बोबडे पाटील, आपलं हे पाटील आहे या, पण तो पाटलाचं इमोशनल स्पीच आहे एनर्जीसाठी, मोटिवेशन स्पीच करतात ते
हम्म, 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 हम्म. बर. गौतम पाटील.
गौतम पाटील, बोबडे पाटील आहे.
अच्छा. हो ना सर, इतकं मोठं काम करत असताना एनर्जी डाऊन करून चालणारच नाही आहे तर अ, नाही.
नाही, आणि झोपल्यावर स्वप्न पाहू नये सर, जेवण आपल्या याच्यात डोळा डोळ्या डोळ्याला उघडं पाहिजे. माझं प्लॅनिंग राहते दोन वाजता बिना पैशाचे केलं आहे, वेळ पडली प्रसंगी पडली तर पाच रुपये दहा रुपये शेकड्याचे पैसे आहे. आपण लहानपणी सर आपलं जीवन संपलं, आपण दररोज उठतो तर असं वाटतं समजा की आपण तर आजच संपलो.
हम्म.
आपल्याला जी एनर्जी दुसऱ्या सकाळी मिळाली आहे समजा त्या लोकांसाठी मिळालेली आहे.
अच्छा.
आपण एक एक रन काढत नाही, आपण पोरांनी सिक्स आणतो. काय सांगता येईल, दुसऱ्या विकेट जर गेली तर काय करायचं?
बरोबर.
हा काय विकेट काय काय सांगता येते?
बरोबर.
आपण आपलं जीव अजून करून करत राहायचं, प्रेड करत राहायचं, आणि दुसऱ्याच बॉलला जर गेलो तर आपण काय करायचं? त्याच्या फोर सिक्स जेवढं होईल तेवढं होईल, वन अँड टू नाही काढायचे.
बरोबर.
देवाला म्हणायचं वाच वाचलो, जे जीवन सकाळचं दिलं तू चांगल्या कामासाठी दिलं आहे मला, हे पूर्ण दिवसभर त्याच्यासाठी कामा करायचं आहे.
का लहानपणी मी बिमार होतो म्हणजे आई सांगतात, आजी सांगतात, माझं ते आजोबा आजीचं नानीचं गाव आहे आणि आमच्या गावाला एक सैलानी होती म्हणजे दिग्रसला, त्याने सांगितलं होतं म्हणजे की हा मेला, म्हणजे इतकं कंटाळ होते बिमारीला की त्या मेला म्हणून सोडून दिला.
हम्म. हम्म. हम्म.
त्याने यानं सांगितलं म्हणजे कंटाळते घरचे लोक कंटाळले होते, घरच्या लोकांना वाटलं की आता ते आपण जेवण करून घेऊ, आता मरणारच आहे ना, जेवण करून घेऊन संपवून टाकू.
हम्म. हम्म.
तर त्यावेळेस मेल्यानंतरही मी जिवंत झालो आणि माझ्यासाठी गड्डा खणला होता.
अरे अरे बापरे.
हां, त्या शेवटी त्याला कोंबडं टाकून आणलं म्हणजे घरी आई सांगतात मला त्या गड्ड्यात म्हणजे कोंबडी कापलं.
हा हा.
मग त्यावेळेस घरच्या लोकांना मी सांगितलं मेलो तुम्ही त्याच वेळेस म्हटलं, आता मी जगत आहे समजा तर मला समाजासाठी जगायचं आहे, तुमच्यासाठी मी त्यावेळेसच मेलो ना, मग आता मला दिलंच भगवंतानं.
हो ना. बरोबर. हम्म.
आणि लोकांच्या ऑर्डर झाल्या नाही सर, दहा दहा वीस वीस लाख देऊन माझी ऑर्डर फुकटात झाली.
हा. अरे बाप.
महाराष्ट्रातली चारशे बत्तीस फाईलमधून फक्त एक फाईल निघाली माझी विनोद तावड्याच्या वेळेस.
अरे बाप. वा.
पैसे लागले नाही मला, पैसे नंतर दिले मी, त्या त्याच्या हातात नाही यावं. आणि पंधरा फरवरीच्या वेळेस आपली शाळेची ऑर्डर झाली. अजून काय पाहिजे आपल्याकडून त्याला करून घ्यायचं असेल, वरच्याला आपल्याकडून करून घ्यायचं असेल, त्याच्यामुळे आपण करतो.
वा. हम्म. हो ना.
आपली शान नाही आहे करायची सर, आपल्याकडे पैसे नाही आहे, बँक बॅलन्स नाही आहे.
हम्म. अरे बाप.
<laughs> आणि खरंच शिकायला मिळालं माझ्या आयुष्याचं टर्निंग पॉईंट गडचिरोली.
हा हा हा.
गडचिरोली माझ्या आयुष्याचं टर्निंग पॉईंट.
गडचिरोलीहून आल्यावर हे सगळे इकडे सुरू केलं नाही का?
हो, तिकडचं लिंक लागली चांगली, एंड झालं होतं माझं तिकडून.
हम्म.
गडचिरोली माझ्या आयुष्याचं टर्निंग पॉईंट, तिकडे शिकायला मिळालं, तिथून कॉन्टॅक्ट झाले माझे मंत्रालयात तिकडे तिकडे.
हम्म. हम्म. हम्म.
तिकडून येऊन मग मी येवला सौरभ एक दोन हजार सतरामध्ये लावलं होतं इंग्लिश मिडियमचं, त्यावेळेस मला परमिशन बी नव्हती सतरा अठरामध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
मग एकोणीस अठरा एकोणीसमध्ये मला ऑर्डर मिळाली. त्याच्यानंतर वीसमध्ये कोरोना लागला, त्या कोरोनाचाच फायदा लोक कोरोनासाठी म्हणजे लोकांसाठी खराब झालं पण माझ्यासाठी चांगला झालं.
हम्म.
त्या कोरोनाचाच फायदा घेऊन शाळा भरली नाही तर दोन वर्षात मी बिल्डिंग बांधून टाकली.
हम्म. हम्म. अरे वा.
आणि एवढी मोठी बिल्डिंग जी आहे सर, म्हणजे मजा की जोकचा विषय आहे की एकच एकच लेबर आणि एकच मिस्त्रीने बांधली आहे एवढी मोठी.
हम्म. हम्म. आ एक लेबर एक मिस्त्री.
हो, एक मिस्त्री एक लेबर, दररोजचे त्याला हजार रुपये द्यायचे. त्याला सांगितलं माझी परिस्थिती नाही तुला देण्याची, तुझं भागन माझे भागो, दररोज मी हजार रुपये त्याला द्यायचे.
अरे
एवढी मोठी बिल्डिंग एका मिस्त्रीनं एका लेबरनं केलेली आहे.
अरे बाप रे बापरे.
त्याला लागले दोन वर्ष, दोन वर्ष त्याला हजार रुपये मी देत राहिलो.
हा हा.
मामिनी समाजचा माणूस आहे, त्याने एवढं मोठं बांधलं.
हम्म. हम्म.
चल एक दिवस बोलवता बरं मग शाळेत, एक दिवस तुझा सत्कार करायला.
नाही सत्कार घेऊन घ्यायचा, घ्यायचा सत्कार,
हम्म.
एक दिवस सत्कार घ्यायचा मग.
त्याचा सत्कार घ्यायचा. ज्या लोकांनी आपल्याला सहकार सहकार्य केला त्या लोकांना सगळ्याचा सत्कार घ्यायचा. आपण घेतलं एक वेळेस, अजून पुन्हा घ्यायचा आहे.
नाही ओळख तुम्ही पाहिला मी.
हो, रहीमभाई आहे
लय मस्त माणूस, एकटाच यायचा बिचारा मस्त.
नाही एकटंच यायचा, सांगायचे काम नाही पडत.
एक लेबर घेऊन यायचा.
अच्छा.
गडचिरोलीचं कॉम्प्लेक्समध्ये होतो सर मी राहायला.
हां.
त्यावेळेस माझा तीन चार महिने सुरुवातीला पगार झाला नव्हता.
हां.
मी डेप्युटेशनवर दोन वर्षे असतानाही दोन्ही लेकरांना घेऊन गेलो होतो. त्यावेळेस माझे लेकरू दोन तीन पाच वर्षाचे होते.
अच्छा.
वियानी कॉलेज म्हणून आहे, वियानी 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 तिथं आहे.
वियानी वियानी हां.
वियानी कॉलेज नाही, इंग्लिश मिडियम आहे, I C C पॅटर्नची.
English medium school आहे. I I C S सीचा आहे.
हां हां तिथं मुलं होते माझे.
हां.
तर एक वेळ असा प्रसंग आला, कॉम्प्लेक्समध्ये सर हनुमानाचं मंदिर आहे, त्या लागूनच तिथे चौफुलीवरच पानपट्टीला लागून आहे, तुम्ही बघितलं असेल.
हां. हो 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 हो. हं.
कोडगरकडे जाणारा रोड आहे ना पलीकडे, ते
हो हो हो. टी पॉईंट तो हनुमान मंदिर.
T point S P S P office, S P S P हनुमानाचं मंदिर आहे.
हा, एस पी ऑफिसचा. हां हां. हो.
एक प्रसंग असा आला की मुलांना मला शाळेत पाठवायचं होतं आणि त्याचा डबा देण्यासाठी माझ्याकडे काहीच नव्हतं.
हां.
त्या पेटीतले मला दहा दहा वीस रुपये कळले, ते वीस रुपये मी काढले आणि दोघांना डब्यासाठी मग घरून पाठवलं.
हां.
<laughs> म्हणजे असेही प्रसंग आले सर, पण मी डगमगलो नाही,
अरे वा. वा.
मी डगमगलो नाही. नाही, देवाला कसं राहते माहिती आहे का, देवाला आपल्याकडे असल्यानंतर देवाला खात नाही ना, पण त्याचे पैसे आपल्याला कामी आले पाहिजे ना.
बरोबर बरोबर.
आणि मी मुलांना सांगतो, असेही प्रसंग माझे राहिले, मी भीत नाही.
हं.
ज्यावेळेस मुलांना सांगायचं काम पडलं राहते मला, सेंडापचा कार्यक्रम असू द्या, बाकी काही कार्यक्रम असू तर मी त्यांना सांगतो, बाबू मी असं केलेलं आहे, तुम्हाला चोरी करावं लागते केव्हा केव्हा पोट भरण्यासाठी, पण केव्हा करा खरोखर वेळ प्रसंग, पण तिथे हार मारू नका.
हं. बरोबर.
काय करून कसं करू, त्या देवाला काय त्याची गरज नाही आहे ना सध्या, सध्या गरज आपल्याला आहे ना.
हं. बरोबर.
मुलं म्हणजे देवाचेच रूप आहे ना, आपण कशासाठी करतो. त्याला सांगितलं देवा मला माफ कर, मी तर टाकायला तुझ्या पेटीत आलोच नाही आहे, पण आज तुझ्या पेटीची मला गरज आहे.
हं. हं.
त्या पेटीतले मला पाच आणि पाच दहा रुपये घ्यायचे आहे, दोन मस्त वडापाव घेतले आणि दोघांना दोन दिले. त्या दिवसावर मी त्या दिवशी भागलं माझं.
हं. अरे बापरे.
हा भाऊ,
भाषा कोणती सर तुम्ही जी बोलताय आता ती?
बंजारा वसंतराव नाईक.
बंजारा भाषा. गोरमाटी म्हणत होती का?
हो हो
है ना. माझा मित्र एक बोलतो, म्हणजे आहे आमच्याकडे पण आहेत ना गोरमाटी भाषा बोलणार.
हो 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 त्या गोरमाटीमध्ये आमच्यामध्ये फरक आहे थोडंसं.
फरक आहे का?
हो, त्याची भाषा एक आहे,
अच्छा.
सवलत बी आम्ही एकच घेतोय, पण त्याच्या रोटी बेटी आम्हाला जमत नाही.
अच्छा अच्छा. हे मग भाषा भाषेचं बोलतोय मी.
ते मुर्दाड गिरदाड मुर्दाड गिरदाड डुकरं फुकरं काही खातात, ते आम्हाला जमत नाही.
हा हा हा.
आमचे लोक याचे चोरी करणारे होते अगोदर.
हा. नाही, भाषा ही अशी म्हणजे मी ऐकलेली आहे, माझे मित्र वगैरे आहेत ते बोलतात ते बंजारा समाजाचे.
हो हो आहे ना, आहे ना भाषा आहे. हो,
इतक्या चांगल्या ऑपॉर्च्युनिटीला मी तीन वर्षापासून थांबवून ठेवलेलं होतं. म्हणजे मी तीन वर्षाच्या आधीच यायला पाहिजे होता. मा- माझी डोळे उघडले असते खूप लवकर.
तुम्ही एक समाज प्रबोधनाचंच काम करता, चांगलं काम आहे ते.
खूप.